अगोदर काय होतं, धनंजय मुंडे साहेबांना मंत्री करू नका. आता मंत्री केलं, कोण जितेंद्र आव्हाड हो? तो खंडणीखोर मुंब्र्याचा आमदार, हा माणूस पालकमंत्री झाला तर आपली दुकान लागेल. दुकान काय लागायची? तुम्ही अगोदर चोर आहेत, तुमच्या इतके लवरच कुणी नाही आहेत.
नमस्कार, आपण पाहत आहात Adarsh polkhol. काल जितेंद्र आव्हाड यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे रुपाली ठोंबरे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केल्यानंतर त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश नाईकवाडे हे सुद्धा शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यासंदर्भात गेले होते. त्यांनी त्या स्क्रीनशॉट जो जितेंद्र आव्हाड यांचा वादग्रस्त स्क्रीनशॉट होता तो घेऊन ते शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे गेले होते. परंतु तेथे काय झालं, आपण आपल्यासोबत अविनाश नाईकवाडे आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नेमकं याविषयी काय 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 घडलं तिथं? तुम्ही शिवाजीनगर पोलीस स्टेशनला गेला होता, तुमची तिथं अर्ज दिला का गुन्हा दाखल करून घेतला?
आम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी त्या ठिकाणी गेलो होतो. या अगोदर मी एक दिवस अगोदर संध्याकाळी मी ॲडिशनल SP माननीय सचिन पानकर साहेबांना भेटलो. त्यांना भेटल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की मी ताबडतोब SP साहेबांना बोलून आम्ही खाली कळवतो. मग खाली शिवाजीनगर पोलीस स्टेशनला तिथं मी पोलीस स्टेशनला गेलो तर ते म्हणले तुमचा गुन्हा दाखल करून घेऊ, आता उशीर झाला आहे, काय कलम लागायची सायबरची आम्हाला ते माहिती घ्यावं लागेल, सकाळी या. ठीक आहे, आम्ही सकाळी गेलो. सकाळी गेल्यानंतर खेडकर साहेब आहे त्यांना बोललो, तेव्हा आम्ही घेऊन टाकतो गुन्हा दाखल करायचं त्यांनी सांगितलं. तिथं नीता दमदार मॅडम होत्या, माझ्यामध्ये API होत्या, त्या बोलल्या की आम्हाला सांगितलं घ्या. घेतल्यानंतर त्यांनी माझा जबाब घेतला. त्यानंतर त्यांनी त्यात FIR फाडायच्या वेळी त्यांनी NC दाखल करून घेतली. मी त्यांना विचारलं तर ते म्हणले NC दाखल करून घेतली आम्ही, तुम्ही साहेबाला बोला. परत मी साहेबाला फोन लावला, ते म्हणले NC आज दाखल केली, उद्या आम्ही गुन्हा दाखल करून घेऊ. त्यानंतरही त्यांनी गुन्हा दाखल केला नाही. त्यानंतर परत आम्ही तिथून बाहेर आल्यानंतर पोलीस स्टेशनच्या कॅबिनच्या बाहेर आल्यानंतर तिथं काही आमचे दलित मागासवर्गीय मित्र बंधू हे जे उल्लेख सन्माननीय जितेंद्रजी आव्हाड साहेबांनी केला होता की मुस्लिम व दलित असा केला, यांना हे लोक जमा करा, पैशाची काळजी करू नका, हा उल्लेख त्यांनी केल्यानंतर त्या विरोधात म्हणजे पैशात विकत घेतला जातो का हा समाज, त्यामुळं ते माझे मागासवर्गीय बंधू चिडलेले होते. ते घेऊन आले त्यांच्याकडे कागद आणि त्यांना सांगितलं आम्हाला कंप्लेंट द्यायची. त्यांची त्यांनी कंप्लेंट घेतली नाही. ते बोलले की आम्हाला ते व्हेरीफाय करावं लागेल, आम्हाला वरिष्ठांना विचारावं लागेल. त्यानंतर मीही त्यांच्यासोबत 2 तास थांबलो, तरी देखील त्यांनी ते थांबले नाहीत. त्यांनी सांगितलं की आम्ही वरिष्ठांना कळवू, आम्हाला एक दिवसाचा वेळ द्या. आज रविवारी वरती रविवार आहे, वरती सायबरला लोक नाही आहेत, आम्ही उद्या कळवू, आम्हाला 2 दिवसाची वेळ द्या. आम्ही थांबलो, आजच्या दिवस थांबून आम्ही उद्याच्या पोलीस स्टेशनला जाऊन बसणार आहोत. जर त्यांनी गुन्हे दाखल नाही केले तर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करणार आहोत.
नक्कीच तुम्ही ठिय्या आंदोलन करणार आहात. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणी देखील धनंजय मुंडे साहेब यांच्यावर आरोप होत आहेत. ते वाल्मिक कराड त्यांच्या निकटवर्ती आहेत, त्यामुळे त्यांच्यावर आरोप होत आहेत. परंतु या संदर्भात आपल्याला काही माहिती आहे का?
साहेब, स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख आमचे बंधू तुल्य होते. त्यांची जी हत्या झाली ती निर्घृण हत्या झाली, त्याला आमचा पूर्ण विरोध आहे. मी आजही सांगतोय, मी कालही सांगतोय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर त्यांना आणून फाशी द्या. नाही फाशी दिली तर आम्ही गोळ्या घालू. मी आज तुम्हाला स्पष्ट सांगतो, आम्ही गोळ्या घालू, आमची जी तयारी. आणि नामदार धनंजय मुंडे साहेब सुद्धा म्हणले की त्यांना फाशी होणार यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू. इतकं सांगितल्यानंतर देखील परत परत तोच विषय, तीच चर्चा, तोच वाद, हे कशासाठी? यातनं मार्ग काढायचा आहे की फक्त बदनाम करायचंय, हे मग आम्हाला समजायला तयार नाही.
तुम्ही म्हणताय मार्ग काढायचा का बदनाम करायचं, नेमकं तुमचं म्हणणं काय आहे?
म्हणणं एवढंच आहे की आरोपीला सोडणारच नाहीत, आरोपीला फाशीच दिली जाण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहेत, याच्यात दुमत नाही. मग मग फक्त आणि फक्त आता अगोदर काय चालू होतो, आरोपी पकडा. मोर्चा काय होता की जे फरार आरोपी आहेत ते पकडा. आणि त्या ठिकाणी काय बोललं झालं, मोर्चात आले, मोर्चात काय बोलले की वाल्मिक कराडांना पकडा. ठीक आहे. परत काय म्हणले, धनंजय मुंडे साहेबांनी राजीनामा द्या. मला एक सांगा ना, विषय एक होता, काय होता, जे फरार आरोपी आहेत त्यांना पकडा. तुम्ही विषय कुठं घेऊन चालले, डायरेक्ट नामदार धनंजय मुंडे साहेबांपर्यंत, आमच्या नेत्यापर्यंत. मग हे कसंच, ह्या बीड जिल्ह्यातली जनता आहे, 18 पगड जातीचे लोक आहेत, मग सगळ्यांना मिळून सगळ्याला विश्वासात घेऊन सगळ्या गोष्टी एकमेकाच्या विचारही होतील. बरं, गुन्हेगाराला तर माफी नाही, हे आजही आम्ही कालही सांगतो, उद्याही सांगत, आजही ठाम आहेत, हे आम्ही कुठेही बदल होणार नाही आमच्यात. पण कुठेतरी म्हणजे बसून चर्चा झाली पाहिजे. आणि मला एक सांगा ना साहेब, त्या ठिकाणी जे बोललं गेलंय ते सगळे पुढाऱ्यांनी बोललेले आहेत, आणि जे सर्वसामान्य आम माणसाचं जे मत होतं किंवा त्या कुटुंबातले म्हणले आरोपीला पकडा, आरोपीला शासन झालं पाहिजे, आरोपीला पकडा, हेच मुद्दा होता ना. मग हे हे जे करतात हे सगळे पुढारी करतात, हे आमदार खासदार हे करायलेत, यांच्या पोटसोळ उठलं यांचं.
आता वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. तेच या हत्येमागं आहेत असं देखील बोललं जात आहे. जाहीर भाषणातून देखील बोललं जात आहे. मग हे कशासाठी चाललंय नेमकं?
सर, मी आता तेच बोललो की हे बोलतंय कोण हे मला सांगा अगोदर, हे म्हणतंय कोण, मला त्याचं उत्तर तुम्ही दिलं तर फार बरं होईल.
आता जाहीर भाषणं होत आहेत त्यात स्पष्ट आता संदीप क्षीरसागर आहेत, प्रकाश दादा सोळंके बोललेत, पुन्हा त्यानंतर सुरेश धस बोललेले आहेत, आणखीन लोकप्रतिनिधी आहेत, शिवाय आपले जितेंद्र आव्हाड सुद्धा बोललेले आहेत.
भाषण कोणाची होत आहे?
हा,
आता तुम्ही जे नावं घेतलीत ते कोण आहे? पुढारी लोकप्रतिनिधी आहेत ना. आम जनता कोणी बोललंय? त्या कुटुंबातलं कोणी बोललंय? कुटुंबातलं कोणी बोललंय? नाही. मग हे का बोलतायत? अगोदर काय चालू होतं विषय? आरोपी पकडा. आरोपी पकडल्यानंतर तो आला वाल्मिकांना कराडांवर विषय, त्यांना पकडा. बरं, त्यांचा या गुन्ह्याशी गुन्ह्यात त्यांचं नाव नाही, गुन्ह्यात खंडणीचे आहे, त्यात परत ह्याच्यात नाव घ्या, हा विषय झाला. परत आता काय बोलतात की धनंजय मुंडे साहेबांनी राजीनामा द्या. बरं, अगोदर काय होतं, धनंजय मुंडे साहेबांना मंत्री करू नका, आता मंत्री केलं, आता पालकमंत्री होतील ह्या भीतीने यांचं पोट उठलंय. हे जे सगळं जे काय चाललंय ना, फक्त धनंजय मुंडे साहेब पालकमंत्री होऊन आहे. हा माणूस पालकमंत्री झाला तर आपली दुकान लागल. अहो, दुकान काय लागायची? तुम्ही अगोदर चोर आहेत, तुमच्या इतके लवरच कुणी नाही आहेत. तुम्ही जे खेळताय ना जिल्ह्यासोबत आणि या जिल्ह्यातल्या 18 पगड जातीच्या माणसांसोबत, या जनतेसोबत तुम्ही खेळतायत. तुम्ही हे जे लावलंय ना, हे आज 20 दिवस होत आलेत, हे बीड जिल्हा अशांत करून ठेवलाय तुम्ही. कोण जितेंद्र आव्हाड? तो खंडणीखोर मुंबऱ्याचा आमदार, तो इथं येतो, तो व्हॉट्सअप चॅट त्याचं बाहेर येतोय, तो सांगतोय की पैशाची काळजी करू नका, मसाला बाहेर काढ. हे माझ्याकडे प्रूफ आहे ना, मी आज तुम्हाला सांगतो, हे प्रूफ आहे. हे बाय ह्यात दिलंय, उद्याचा मसाला रेडी ठेव शिवराज, मी पहिली तुझी भेट घेईल, नंतर मोर्चाकडे, म्हणजे अगोदर तुझी भेट घेईल, मसाला काढ. याचा अर्थ काय? परत दुसरं खाली आहे, आणि मोर्चात मुस्लिम आणि दलितांनाही गोळा कर, पैशाची काळजी करू नकोस. हे साहेब हे प्रूफ आहे. हा, आणि ह्याच्या विरुद्ध आम्ही तक्रार दिली. आता मला एक सांगा, हा मुंबईहून माणूस येतो, हा बीडचा आमदार, त्यांना इथं बोलवतो, तो राष्ट्रवादीचा एक नेता आहे, मुंब्र्यातला खंडणीखोर आहे आणि मुंब्र्यामध्ये 85% मुस्लिम समाज आहे, त्या समाजाचा तो आमदार आहे आणि तो समाज विकाव आहे का? त्यांनी आज सांगावं त्यांनी हा विकाव आहे म्हणून. ही भाषा कुठली? आणि तुम्ही समजता काय आम्हाला? हे बीड जिल्ह्यातले नागरिक आहेत, रस्त्यावर पडलेले वाटले काय?
अहो, हे आमचा अपमान नाही, या बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकाचा अपमान आहे हो. आणि हे आम्ही सहन करायचा? आम्ही काय बोलतोय, आम्ही आरोपींना फाशी द्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर द्या, त्यांना गोळ्या घाला, नाही घाला तर आम्ही घालू, आम्ही घेऊ 302 अंगावर, ही आमची तयारी ना. मग तरी तुम्ही आमच्या विषय तो गेला बाजूला, फक्त फक्त धनंजय मुंडे साहेब राजीनामा नको पाहिजे, पालकमंत्री होते म्हणून भीती वाटते. अरे हे साहेब, हे माझी मायबाप जनतेला विनंती आहे, समजून घ्या, हा खेळ भयानक विचित्र खेळ चाललाय. आणि हे सगळे आता काय सांगा साहेब, आपले कॉमेडी मॅन जिल्ह्याचे ज्यांनी, अहो ते म्हणले विजय मेरुल त्यांच्या धनुभाऊनी मला मदत केली आणि आमच्या धनुभाऊची दोन चार कार्यकर्त्यांची नावं घेतली त्यांनी, त्यांनी मला खूप मदत केली आणि आज लगे 8 दिवसात पलटी. काय आता ह्याच्या पलीकडे काय बोलावं?
नक्कीच धनंजय मुंडे यांना बदनाम करण्यासाठीच हा सगळे खटाटोप असल्याचं देखील आता नायकवाडे यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह मी नितीश उपाध्ये, बीड.